सुंदर अशी श्रीदेव रामेश्वराची पिंडी आहे. त्यामध्ये इतर देखील मंदिर आहेत. नमस्कार मंडळी, तर आज मी आलो आहे आमच्या मूळ गावी नाटळ येथे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर नाटळ गावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर यांचा हरिनाम सप्ताह 7 दिवसांचा आजपासून सुरू होतो आहे. 18 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी या दरम्यान हा पूर्ण अखंड हरिनाम सप्ताह सुरू असणार आहे. त्यासाठी खास आपण दर्शन घेण्यासाठी आज आलेलो आहोत. तर पहिल्यांदा मी आलो आहे गांगोमाऊली मंदिरामध्ये. तर रामेश्वर मंदिरापासून जवळच आहे आणि आमचं मूळ गाव हे नाटळ असल्यामुळे आम्ही दरवर्षी या कार्यक्रमाला येतो, या हरिनाम सप्ताहाला येतो आणि रामेश्वर माऊलीचं दर्शन घेतो. तर मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉगच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या हरिनाम सप्ताहाबद्दलची सर्व माहिती घेणार आहोत. तो कसा साजरा होतो ते देखील आपण पाहणार आहोत. सोबत आपण गांगोमाऊली मंदिरामध्ये देखील भेट देणार आहोत. तर या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर मंडळी चॅनलला नवीन असाल तर आपलं सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर खूप सुंदर अशा आंब्याच्या रायमध्ये हे श्रीदेव गांगोमाऊलीचं सुंदर असं मंदिर आहे आणि आपण आता या ठिकाणी आलो आहोत. तर मंदिराच्या समोर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. खूप सारं पार्किंग या ठिकाणी होऊ शकतं. तर या रोडने आपण आलो आहे, जो आता रस्ता हा कणकवलीवरून येतो. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी या ठिकाणी समोरच हातपाय धुवण्याची व्यवस्था आहे. तर या ठिकाणी तुम्ही हातपाय धुवून मगच मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. खूप सुंदर असं हे जुन्या कोकणी पद्धतीचं मंदिर आहे. कौलारू, त्याच्यानंतर लाकडी खांब आणि प्रशस्त असा सभामंडप. मंदिराच्या भोवतालचा जो परिसर आहे तो देखील हा पेवर ब्लॉकने पूर्ण सुशोभित करण्यात आलेला आहे. मंदिराच्या समोरच या ठिकाणी दीपमाळ, तुळशी वृंदावन आणि काही पाषाणं आहेत. तर आपण पहिल्यांदा आधी माऊली मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत. तर इथे देखील एक दीपमाळ आहे, त्याच्यानंतर बाजूलाच विहीर आहे आणि या विहिरीचं पाणी या मंदिरांमध्ये पूजेसाठी वापरलं जातं. तर पहिल्यांदा आपण माऊली देवी मंदिरामध्ये दर्शन घेऊया. तर या ठिकाणी खूप सुंदर असं हे श्रीदेवी माऊलीचं मंदिर आहे. हा सभामंडप देखील बघा, खूप छान असा सभामंडप आहे आणि लाकडी खांब, त्याच्यानंतर कौलारू छप्पर. माऊली मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी पाषाण आहेत. तर हे शिवलिंग आहे, त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे खूप साऱ्या देवतांची पाषाण आहेत. तर ह्याची विधिवत नेहमी पूजा होते. आणि आता ज्यावेळी रामेश्वर मंदिरामध्ये हरिनाम सप्ताह साजरा होतो तर त्यावेळी भाविक या ठिकाणी देखील दर्शनासाठी येतात. ओटी वगैरे भरण्यासाठी, गाराणं बोलण्यासाठी या ठिकाणी भेट देत असतात.
तर या मंदिराचा गाभारा देखील प्रशस्त आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी काही देवाचे तरंग देखील आहेत आणि पाषाणं देखील खूप सारी आहेत. त्याची ॲक्च्युली मला नावं माहिती नाही, पण याची जर माहिती मिळाली तर आपण नक्की तुम्हाला माहिती देऊ. त्याच्यानंतर याच उजव्या बाजूने डाव्या बाजूने आपण गेल्यानंतर या ठिकाणी गांगो देवतेचं मंदिर आहे. तर या ठिकाणी देखील प्रशस्त असा सभामंडप आहे. लाकडी खांबवरती कौलारू छप्पर आणि खूप सारी अशी बैठक व्यवस्था आहे. त्यानंतर इथे देखील एक शिवलिंग आहे आणि त्याच्यानंतर ही काही पाषाणं आहेत, तर यांची देखील पूजा केलेली आहे. सो आपण इथे देखील दर्शन घेऊया. तर नाटळमधील ही जी दोन मंदिरं आहेत, तर ही जुने आपली जी कोकणी पद्धत होती, लाकडी खांब, त्याच्यानंतर असं कौलारू छप्पर, तर ते जुने पण अजून या ठिकाणी जपून आहेत. सोबत या ठिकाणी एक सभामंडपामध्ये सांबर असणार आहे कदाचित, तर त्याची देखील प्रतिकृती आहे. खूप सुंदर, वाव. आणि या ठिकाणी अजूनही आपल्याला ही जमीन शेणाने सारवलेली या ठिकाणी मिळते. बाकीच्या ठिकाणी सर्व पेवर ब्लॉक केलेले लावलेले आहेत, बसवलेले आहेत आणि ते हल्लीच बसवलेले, या 2 वर्षामध्येच या सर्व रिनोव्हेशन झालेलं आहे. तर या मंदिरामध्ये आल्यानंतर ना खूप प्रसन्न असं वाटतं, शांत आहे, आजूबाजूला संपूर्ण झाडं आहेत आंब्याची, त्यासोबत खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि या ठिकाणी काही विरगळ आहेत, तर या सर्व विरगळ आहेत, तर या मंदिराच्या परिसरामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक आपल्या कोकणातील मंदिरामध्ये अशा प्रकारच्या विरघळ आढळतात आणि त्या या ठिकाणी देखील आहेत, जपून ठेवलेल्या आहेत. तर मंदिराच्या जर तुम्ही या मंदिराला भेट दिलात तर या ठिकाणी हे सर्व नक्की पहा. आजूबाजूचा परिसर देखील पहा, खूप सुंदर असा परिसर आहे. तर चला गांगो माऊलीचं दर्शन घेऊन आपण आता रामेश्वर मंदिरामध्ये निघालो आहे. तर मगाशी एक मी सांगायला विसरलो, या नाटळ गावामध्ये तुम्हाला यायचं असेल तर कणकवलीपासून 13 ते 14 किलोमीटरवर नाटळ गाव आहे. कणकवली रेल्वे स्टेशनला जाण्याचा जो रस्ता आहे त्या ठिकाणाहून तुम्ही कनेडीमधून राईट मारून डायरेक्ट नाटळमध्ये येऊ शकता. पावसाळ्यामध्ये या ठिकाणचं वातावरण खूप सुंदर असतं, कारण आपल्या सह्याद्रीचे जे डोंगररांगा आहेत त्याच्या पायथ्याशीच हे नाटळ गाव वसलेलं आहे. आम्ही दरवर्षी गणपतीमध्ये येतो. खूप सुंदर असे हिरवेगार डोंगर, त्याच्यानंतर त्या डोंगरावरून फेसाळत पडणारे धबधबे, हा सर्व व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो. माऊली मंदिरानंतर आपण आलो आहे श्री रामेश्वर मंदिर नाटळ येथे आणि दरवर्षीप्रमाणे खूप सुंदर अशी सजावट या ठिकाणी केलेली आहे. तर हे आहे मुख्य प्रवेशद्वार. या मुख्य प्रवेशद्वाराला खूप सुंदर अशी फुलांची आरास करण्यात आली आहे. सोबत खाली या ठिकाणी ग्रीन मॅट देखील पसरण्यात आलेला आहे. वाव.
कोकणातील हे एकमेव असं मंदिर असेल की जे शंकराच्या पिंडीच्या आकाराचं आहे आणि दरवर्षी या हरिनाम सप्ताहाला खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई आणि हा संपूर्ण मंदिराचा परिसर सजवण्यात येतो. आपण आता मंदिराच्या आवारामध्ये पोहोचलो आणि खूप सुंदर असं हे शंकराच्या पिंडीच्या आकाराचं मंदिर आहे. सोबत आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे. या ठिकाणी सर्व रेड कार्पेट अंथरण्यात आलेले आहे आणि मंदिराच्या चारी बाजूलाही खूप सुंदर अशी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. खूप सुंदर. तर 6-7 दिवस हा संपूर्ण हरिनाम सप्ताह सुरू असणार आहे. तर मंदिराच्या सभामंडपाच्या समोर आहोत आपण आणि सभामंडपासमोरच या ठिकाणी एक दीपमाळ आणि तुळशी वृंदावन आहे. तर खूप सुंदर असा हा सभामंडप या हरिनाम सप्ताहासाठी सजवण्यात आलेला आहे आणि अखंड मृदुंग आणि टाळाचा गजर, हरिनामाचा गजर या ठिकाणी हे आता 7 दिवस चालू राहणार आहे. 18 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी या ठिकाणी श्रीदेव रामेश्वर मंदिरामध्ये नक्की भेट द्या. मंदिराच्या सभामंडपामध्ये आलो आहे आणि सभामंडपाचं जे सिलिंग आहे ते संपूर्ण असं झालरने सजवण्यात आलेलं आहे आणि या सभामंडपामध्येच या ठिकाणी मृदुंग वादन आणि टाळाचा गजर सुरू आहे. हा थांबत नाही, अखंड चालू असतो 7 दिवस. तर आपण आता पहिल्यांदा मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी सर्व एक खांब आहेत, तर त्याला देखील खूप सुंदर अशी फुलांची आरास, त्याचसोबत विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तर हा गाभारा देखील खूप सुंदर असा सजवण्यात आलेला आहे आणि आपण आता गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतोय. श्रीदेव रामेश्वर मंदिरामध्ये आता आरती सुरू होणार आहे. आपण नंतर दर्शन घेऊया, पहिल्यांदा आता आरती करून घेऊया.
तर आपण आता श्री रामेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत आणि या ठिकाणी खूप सुंदर अशी श्रीदेव रामेश्वराची पिंडी आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी नंदी आहेत. सोबत या गाभाऱ्यामध्ये इतर पाषाणं देखील आहेत आणि तर पुजारी वगैरे या ठिकाणी असतात, तर तुम्ही या ठिकाणी त्यांचे गाराणं वगैरे बोलू शकता. तर या इथे उजव्या बाजूला या ठिकाणी ओटी वगैरे भरण्यासाठीची जागा आहे. त्या ठिकाणी सर्व महिला भाविक आहेत, ते ओटी भरतात. आणि त्याच्यानंतर या गाभाऱ्याच्या बाजूला देखील या ठिकाणी काही पाषाण आहेत, तर ते देखील आपण बघूया. रामेश्वर मंदिरामध्ये ज्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह असतो त्यावेळी हा गाभारा देखील खूप सुंदर असा फुलांनी सजवण्यात येतो आणि असंख्य भाविक या ठिकाणी दर्शन घेत असतात, नवस बोलत असतात. तर खूप लांबून हे सर्व भाविक येतात, अगदी मुंबई, पुणे किंवा जे बाहेरच्या देशात असतात तर ते देखील या खास हरिनाम सप्ताहासाठी येतात, माहेरवाशीण. तर सर्वजण या सप्ताहाचे आतुरतेने वाट बघत असतात. श्रीदेव रामेश्वर या मंदिराच्या परिसरामध्ये इतर देखील मंदिर आहेत, तर त्या ठिकाणी देखील पाषाण आहे. तर या सर्वांचं आपण आता दर्शन घेणार आहोत. मुख्य मंदिराच्या समोरच या ठिकाणी श्री नाटकुळ मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये देखील आपण दर्शन घेणार आहोत. तर आता स्थानिक लोकांच्या या ठिकाणी भजन सुरू आहे आणि आपण आता मंदिराच्या परिसरामध्ये फिरतोय. तर हा आहे या ठिकाणी सभा मंडप, सॉरी रंगमंच. तर या ठिकाणी सर्व जे कार्यक्रम आहेत, दशावतारी नाटक आहेत, तर या ठिकाणी सादर होतात. आणि हा संपूर्ण परिसर आहे हा गजबजलेला असतो या 7 दिवसामध्ये. तर आता भाविकांची गर्दी थोडी कमी आहे, पण जशी आता संध्याकाळ होईल तशी आता गर्दी सर्व वाढत जाणार आहे.
या मंदिराच्या हरिनाम सप्ताहाचं वैशिष्ट्य आहे ही सर्व विद्युत रोषणाई, त्याच्यानंतर सजावट आणि 7 दिवस अखंड चालू असणारे हे कार्यक्रम. तर खूप छान असं दर्शन झालं श्रीदेव रामेश्वर मंदिरामध्ये. जर तुम्ही दर्शनाला येत असाल तर या ठिकाणी दर्शनासाठी लागणारी ओटी, नारळ, फुले, अगरबत्ती या ठिकाणी सर्व तुम्हाला मिळू शकतात. भरपूर सारी दुकानं आहेत. आता जसजशी ही जत्रा हरिनाम सप्ताह वाढत जाईल तसं हे आता सर्व भरतील. तर या ठिकाणी खूप सुंदर असं हे एक फ्लॉवर गार्डन केलेलं आहे, खूप छान असं दिसतंय, वाव. त्यानंतर या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठीची व्यवस्था देखील आहे, तर त्यासाठीच्या बेंच आहेत आणि संपूर्ण या मंदिर परिसरामध्ये विद्युत रोषणाई केलेली आहे. हा एक देखावा असतो ना तर खूप मस्त वाटतं. तर यावेळी मला वाटतं अजून फाउंटन्स नाही आहेत, तर त्या देखील असतात. तर सेल्फी पॉईंटसारखं या ठिकाणी एक स्ट्रक्चर केलेलं आहे, तर इथं तुम्ही सेल्फी वगैरे घेऊ शकता. तर खूप सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे आणि इथे बाकी सर्व दुकानं वगैरे आहेत, खाजा, त्याच्यानंतर हॉटेल्स वगैरे आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही सर्व वस्तू घेऊ शकता. सोबत रिक्षा देखील आहेत, तर इथून तुम्ही नाटळ गावामध्ये किंवा कणकवली शहरामध्ये वगैरे जाऊ शकता. पार्किंगची व्यवस्था याच्या पुढे आहे, तर जशी गर्दी वाढेल तशी पार्किंग ही सर्व पाठीमागे जाईल. बाकी सर्व ही आपल्या स्थानिक व्यक्तींचीच दुकानं आहेत. हे सगळे नाटळ, कणकवली या परिसरामधीलच आहेत. तर यांच्याकडून हे सर्व जे तुम्हाला प्रसाद वगैरे लागेल, मालवणी खाजा वगैरे लागेल, त्या गोष्टी सर्व ह्या विकत घ्या. तर आज पहिला दिवस असल्यामुळे गर्दी थोडी आहे, पण जसं जसं याचे दिवस सर्व वाढत जातील तशी या ठिकाणी गर्दी होत जाणार आहे. आपण आता आलो आहे पार्किंगमध्ये, तर या ठिकाणी सर्व आपण टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्स पार्क करू शकतो. आणि या गर्द वनराईमधून देखील खूप सुंदर असा श्रीदेव रामेश्वर मंदिराचा व्ह्यू मिळतोय. तर मंदिर परिसरामध्ये भजन सुरू आहे आणि स्पीकरचा मोठा आवाज असल्यामुळे मी जरा जरा बाहेर आलो आहे. तर येणारे जे 7 दिवस आहेत, म्हणजे आज 18 फेब्रुवारी आहे, 26 फेब्रुवारीपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. आणि या 7 दिवसामध्ये या ठिकाणी दिंडी, त्याच्यानंतर अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे स्थानिक भजनं किंवा जे नामांकित भजन बुवा आहेत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, कोकणातील, तर ते देखील या ठिकाणी आपली कला सादर करणार आहेत. कीर्तन असणार आहे, पालखी प्रदक्षिणा असणार आहेत, ढोल ताशा पथक येणार आहेत आणि त्याच्यानंतर इतर जे आपले कार्यक्रम असतात तर ते देखील हे या ठिकाणी मंदिरामध्ये येऊन सेवा करत असतात. नामांकित जे सर्व सेलिब्रिटी आहेत तर ते देखील या ठिकाणी आपली कला सादर करत असतात. खूप छान असा हा 7 दिवसाचा कार्यक्रम असतो. तुम्ही नक्की भेट द्या. कणकवलीपासून फक्त 14 किलोमीटर अंतरावर श्रीदेव रामेश्वर मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आलात तर आपल्या गांगो माऊली मंदिरामध्ये देखील नक्की भेट द्या. तिथून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तर या ठिकाणी खूप सुंदर असं दर्शन होतं. आज म्हणजे माझं लक म्हणावं लागेल की मला आज आरती मिळाली. तर सकाळी आणि संध्याकाळी अशी 2 वेळेला आरती होते. अजून होत असेल मला कल्पना नाही.
पण नशीब माझं खूप चांगलं आहे की मी आज आरतीला अटेंड राहू शकलो. खूप सुंदर अशी आरती झाली, खूप मन असं प्रसन्न वाटलं. तर तुम्ही देखील या ठिकाणी या रामेश्वर मंदिरामध्ये भेट द्या. आज पहिला दिवस असल्यामुळे आज काही कार्यक्रम जास्त नाही आहेत, तर स्थानिकांची भजनं आहेत, तर ती आता या ठिकाणी सुरू राहणार आहेत. आपण आता चाललो आहे परत शिरगावला. या पुढील 7 दिवसांमध्ये जर आपल्याला या ठिकाणी यायला मिळालं तर नक्की आपण दिंडी, पालखी किंवा जे या ठिकाणी कीर्तन वगैरे होणार आहे त्याचे आपण नक्की व्हिडिओ बनवू. तर ते सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपले सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा.